किती बी ठरवलं आणि कसा बी विचार केला तरी लगीन निघालं म्हटल्यावर घरात थोडी तरी बाचाबाची झालीच पाहिजे हे जणू ठरलेलं. आमच्या धाकल्या मामीच्या राधाचं लगीन झालं झोकात. परवाय रुखवताच्या वेळी धमाल उडून गेली. एकेकीनं असा उखाणा टाकलाय म्हणता की पाहुण्या रावळ्याच्या पाया पडून माफी मागताना भुई थोडी पडली. आला आला रुखवत, त्यात होती पुरी, इहिनीच्या नाकापरीस नथीचंच वजन लय भारी, असा आमच्या कृष्णा वहिनीनं उखाणा घातल्याबरोबर पाहुणीबाई भडाकलीच भडाकली. नक्षत्र माळांनी सजावल्यालं भोवलं हादरलं. हिरव्यागार आंब्याच्या ढाळ्याने लकाटल्याला मांडव चमकला. पाहुणीबाई लाल बुंद झाल्या. त्यांनी सवाई उखाणा फेकला की कृष्णावहिनीच्या तोंडावर. म्हणाल्या कशा, आला आला रुखवत, त्यावर ठेवली चंची, आला आला रुखवत, त्यावर ठेवली चंची, आणि लोकांचं दागिनं घालून मिरवत्याली ही पाहुणी कुंची. झालं. तापल्या तव्यावर मग लईच लाह्या फुटायला लागल्या. रुखवताच्या दुरड्या ह्या दणक्यानं गराकल्या तरी बायकांची तोंड वाजलीच वाजली. आला आला रुखवत, त्यात होता तवा, इहिनीनं लुगडं धुतलंय, पानिपतची लढाई झाली तवा. आला आला रुखवत, त्यात रुपये होतं काठू काठ, तपकीर वडताना इहिनीला नाकात बोट घालायची सवय लय भरमसाठ. आला आला रुखवत, त्यात होती गोण, आम्ही जमीन दिली तरी तुमच्याकडं करणारच हाय कोण. आला आला रुखवत, त्यात होती शे पन्नासाची नोट, इनबाई मागत्यात घालायला पॅन्ट अन कोट. आला आला रुखवत, त्यावर होतं जांभाळ, आमच्या नवरीला नीट सांभाळा नाहीतर आमचा भैरोबा लय हाय वांगाळ. म्हणताना मंडपातली हवा झाली की लय तंग. एकेकीला मागं व्हा म्हणीत बापई माणसांनी मधी पडायची येळ आली. नवरीकडच्या लोकांनी हाऊस मौज करून दुरड्या भरून काय काय आणलं होतं, त्यांचा हिरमोड झाला. नवऱ्याकडची माणसं तंबली. हारा डेरा आणा म्हणाली. आता उन्हं धुणं काढायचंच तर आम्ही पण काय कमी नाही म्हणायला लागली. ताशा वाजंत्र्याच्या भडीमारानं वाजत गाजत आलेल्या दुरड्या मग एकेकीनं हेरल्या. मांडवात गर्दी झाली. झाडून सगळे शेलकं वऱ्हाड जमलं. बायकांना आला चेव. म्हणताना एक जण जरा जाडायली अशी होती, ती पदर सावरत सावरत पुढं आली की आणि खाकरून तिनं दुरडे उचलताना भाषा केली. आला आला रुखवत आळी बोळानी, इहिनीचा कान खाल्ला जित्रापातल्या टोळानी.
त्या सरशी आमच्याकडच्या सखू मावशीनं केला की जोर. रुखवतातली चकल्याची दुरडी उघडताना सर्वांसनी हळद कुंकू लावून स्वतःला पण ते लावून घेत म्हणली कशी, आला आला रुखवत, त्यात होती पणती, आमची इहीन बाई उगचच बेडकावानी कंती. अगो बाई, मग असा हशा पिकला आमच्या अंगाला ना असा राग फणफणला पाहुण्याच्या मधी की हसावं का रडावं यातलं गणितच बसना काय केल्या. बरं झालं बाई गेलं गंगेला मिळालं म्हणून, नाहीतर केवढा घोळ. तशात आता पुरं झालं म्हटलं तरी ऐकते काय कोण कोणाचं. एकेकीला आली ईर्ष्या, अशी तशी नव्ह तर वाघ चवताळ्यावानी. तशी आम्ही मध्येच तोंड घातलं. आला आला रुखवत जाई जोईचा, आयाबायानू नका उन बोलो, रुखवत आमच्या आईचा. आपण कुठला आलोय व? लग्नात असाच दणका उडाला पाहिजे आणि शब्दानं शब्द वाढलाच पाहिजे असं दरडावून सांगत आमच्या किसा आजीनं दिला एक बाण सोडून थई करीत आणि म्हणली की, आला आला रुखवत, रुखवतावर होत्या गोण्या गोण्या लसूण, तुम्ही ढीग मागचीला की मोटार, पण आम्ही आणावी कुठून, तेव्हा जावा तुम्ही काय काड्याच्या गाढवावर बसून. अरे देवा, हा उखाणा नवऱ्याच्या मावशीला लई म्हणजे लई झोंबला. पदर नीट आवरत ती पुढं आली. सगळ्यांना तिनं निहाळलं, इकडं तिकडं बघितलं, खाकरली आणि म्हणाली कशी, ऐका नाही लागत पैका, अंबारीच्या हत्तीला रेशमाचा कोरडा, इन मागती चैत्र मासात हिरवा चुडा, मांडवाच्या दारी शिद्याची पाटी, इहिनीच्या कपाळाला पडली लय आठी. आता ही आठी कशानं काढू? मी म्हणते बारा भुयांची पालखी हिला धाडू काय? पण इन म्हणती मला कशाला पालखी, मी तर तुळशीच्या फुलावाने हलकी. इहिनीनं सहज दिली पालखीला मांडी, तर मोडली पालखीची दांडी, म्हणून इहिनीला तोलली तर तवा ती भरली सव्वा खंडी. छेव, अहो या उखाण्यानं सगळ्या मंडपात गेला की हसण्या खिदळण्याचा गदारोळ उसळून. पण आमच्या चंद्रिकाकूला हा उखाणा जरा ढसलाच, लई फनफडली. बघून घेईन तरच नावची म्हणली आणि दिला मग तिनं बी असाच यापेक्षा भला दांडगा बार उडवून. आला आला रुखवत, त्यावर टाकलं बुंदीचं गोळ, पाटलाचं व्हराड, उकिरड्यावर लोळ. हो, त्यातून मग अशी चिरड निघाली की येऊ रे येऊ. विहीनबाई रागानं फुसकारल्या. त्याचाच परिणाम मग बरा नाही झाला. आमच्याकडची एक पाहुणी दोडक्यागत फुगून पुटपुटली की, समोरच्या कोनाड्या ठेवलं फुलपात्र, समोरच्या कोनाड्या ठेवलं फुलपात्र, नवरी आमची नक्षत्र, पण नवरा मिळाला मेषपात्र.
कवस कुल्ल्या लागाव्या त्या रीतीनं हे बोलणं पाहुण्या माणसानं झोंबलंच. त्यांची तळपायाची आग मस्तकाला गेली, म्हणून त्यांनी शांतता धारण करावी ह्यासाठी मी बोलून गेले. रुखवत आला रुखवत आला रुखवतावर मोर, नवरा सूर्या बाण तर नवरी चंद्राची कोर. मग कुठं चिडल्या हवेनं किंचित उसासा टाकला. बायकांनी पदरानं स्वतःला वारा घातल्यागत केलं. नवरी संग रुखवतावर दिलेली भांडी बघितली. त्यातल्या पितळेच्या पिंपावरची नक्षी त्या मंडळींना आवडली. सोळा पाकळ्यांची समई एकेकीनं उचलीत खालीवर बघितली आणि मग नाजूक देखण्या करंजाची दुरडी उघडताना एक जणीनं उखाणा टाकला. कोरी तवली कुंभाराची, विहीन बोल टचकाऱ्याची, कोरी चिरडी करदुरीची, चित्तांगाचा फासा, इनबाई पलंगावर बसा, तर बाई ह्यायानी हिन घेतली कड न नेली हलवायाच्याकडं, तत बांधलं जिलेबीचं पुडं, हिन फुंदू फुंदू रड, मला तिकडंच न्या म्हण. ह्यायानी पुन्हा इहीन घेतली कड, नेली सोनाराकडं, तत घडवलं सोन्याचं तोडं, मग नेला आताराकडं, तिथं बांधलं हळदी कुंकाचं पुडं, ह्यायानी इहीन नेल्या आंब्याच्या बनी, तिथं हातारला गंजीखाना, इहिनीला याही आला म्हणा, मन बसायला दिला पाठ, तोंड धुवायला दिलं गंगाळ, तर बाई इहीन म्हणती कशी, याही लई म्हणजे लईच वंगाळ. आता हो मांडवात पुन्हा झाली गडबड. बायकाने एकमेकींना चिमाटलं, ह्या अंगाच्या त्या अंगाच्या एकमेकीत कुजबुजल्या की. तशी उखानं पुन्हा निघालं एकापेक्षा एक सरस. रुखवत आला रुखवत आला रुखवतावर ठेवली मेथीची भाजी, पण इहीन घालून मिरवते ती नथ हाय माझी. हा रुखवत आला रुखवत आला रुखवतावर तीनशे पापड ऐंशी वडा, कोण रुखवत उघडा म्हणतील त्याचं नाकच धरून वडा. शिवरात्रीचं पारणं करते जीवाच्या कारणं, नऊ नारळ बत्तीस केळं, द्राक्ष हंजीर सीताफळं, काशी भोपळा इहिनीनं केला फराळ, बळबळ खाल्ली पाठीभर केळं, पोतभर भगर, पोट फुटस्तवर खारका, मग इहीन गेली मळ्याला, एक रसाची घागर पिली, एक गुळाची ढेप खाल्ली, पोतभर शेंगा फोडल्या, मनाच्या लाह्या गिळल्या. युवाई दादा आता जाताय तुम्ही खजुरीचं झाड आणायला का बसावा आम्ही धपाट खायला? रुखवत आला रुखवत आला मांडवाची दारी. आता काय काय परी शेवयाच्या सरी, शेवया नाजूक तेलच्या साजूक, पानाच्या पट्ट्या खोबऱ्याच्या वाट्या, गुळाचं खडं उडदाचं वडं, पापड हार हारी सजुरी घारी, बुंदी बर्फी झुलाब झारी, जिरं साखर रायपुरी, शेंडी सकट पाच नारळ, देटासकट पिकली केळं, द्राक्ष हंजीर रामफळं, करणी केली धनसंपत्तीच्या बळ, रुखवत उघडते खडाखडी, आणि पाहिजे तर रावाचं नाव वर घेते, पण अगोदर रुखवतावर ठेवा चोळी पातळाची घडी. पण आता चिडाचिड जरा निवली, हसणं खेळणं वर आलं, हौस मौज निघाली.
रुखवत आला रुखवत आला, रुखवतावर होती आरती, आत उघडून बघते तर शंकर पार्वती. फराळाच्या जिन्साच्या संग मांडलेल्या दुसऱ्या गोष्टीची विचारपूस व्हायला लागली. त्यातून हे नाही ते नाहीचा बोबाटा झालाच. त्यामुळं मग आमच्या चंद्रिकाकून नवऱ्याकडच्या लोकांना सुनावलं की बेलाशक. आला आला रुखवत, त्याला चार घोड्यांच्या टांगा, टांग्याच्या मोडला खिळा, घोड्याच्या गुमावल्या घुंगुरमाळा, मी काय येईन करणीची नव्ह काय करायचीच होते, अनेक बी काय काय करणंच म्हणते. अनेक दिल्या की हो या उखाणा शेकडो जिन्सा या परीनं हिकमतीनं गुंफून. त्या सरशी सारा मांडव लय हसला. हसून हसून लोळण फुगडी खेळावं म्हटला. त्यातल्या त्यात इहिनीला घेईन म्हटलं लुगडं जरी काठी तांबडं तर युवायाचं मेलं शंभर कोंबडं. या कल्पनेनं पोट थरथरून हसायला झालं. लहान थोर सगळीच हसली. मांडवात खुशीचं वातावरण पसरलं. बायका माणसाने मग रुखवत घेऊन आलेल्या दुरड्या एकदाशी उघडल्या आणि आल्या जिन्सापैकी सगळं पाहुण्यांना वाटावं म्हणून त्या दुरड्या मांडवातनं घरात नेताना आमची आई गालात हसत बोलली की, आला आला रुखवत, रुखवतात चांदी सोन्याचं गडू, नवरा नवरीचं लगीन लावायला आले तेहतीस कोटी देव, तर वाट सोडा बघू. लोकांसनी बोलणं आवडलं. माणसं देवाचं नाव निघताच हात जोडून पाया पडली आणि मग प्रत्येकाच्या मुखी एकच भाषा निघाली की ब्रह्मा विष्णू शंकर येती, नवरा नवरीचं लगीन लावून जाती, उमा लक्ष्मी पार्वती येती, हळदी कुंकवाचं वाण देती. मग लोकांच्या पंक्ती बसल्या. रुखवताच्या सगळ्या दुरड्या पत्रावळीवर मोकळ्या झाल्या. नवऱ्याकडची माणसं चवीनं जेवायला लागली. तशी पंक्तीला वाढतेल्या आमच्या बहिणक्कानं ज्याला त्याला सांगितलं, रुखवत आला रुखवत आला, रुखवतावर मोत्यांचा हार, आमची नवरी लई सुकुमार, तर तिला सासूरवास करू नका फार. हे ऐकून नवरा मुलगा खुलालला, मानेनं नाही म्हणाला. आम्हाला त्यामुळे एकदम कसं बरं वाटलं. आग्रह करून करून पंक्ती वाढल्या गेल्या. रुखवत सर्वांना चविष्ट वाटला. आमचं पोट भरलं. आमचा सुगरणीपणा पटला गेला. यातल्या आनंदानं ऊर दाटून आला. मन समाधान पावलं. त्या नादात ऊसमळा पानमळा आंधण द्यायची लहर मनात खेळली. आम्हा घरीचा पाळणा तुम्हा घरी बांधिला असं म्हणायचा मोह झाला. राधेला उदंड चिंतून आम्ही मग तिच्यावरून मीठ मोहऱ्या उतरून टाकल्या.